आपण बघताय दुपारच्या बातम्या आणि आता बातमी येते राष्ट्रवादीच्या गोटातनं. RR patil यांच्या कन्येला राष्ट्रवादीमध्ये मोठी जबाबदारी देण्यात आल्याचं समोर येत आहे. युवती काँग्रेसच्या अध्यक्षपदी त्यांच्या कन्येची नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधला आहे आमच्या प्रतिनिधींनी. आपण बघणार आहोत स्मिता पाटील यांना राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तसंच नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रचाराची देखील मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अत्यंत लोकप्रिय असे आणि ज्येष्ठ नेते दिवंगत RR patil यांच्या कन्या स्मिता पाटील आता राजकारणात सक्रिय झालेल्या आहेत. त्यांचा आजच राष्ट्रवादी युवतीच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. स्वतः स्मिता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. स्मिता, अतिशय कठीण निर्णय असेल तुझ्यासाठी. खरं तर तुझं शिक्षण सुरू होतं, मात्र आता तू राष्ट्रवादी युवतीचे अध्यक्ष झालेली आहेस आणि खूप मोठी जबाबदारी पक्षाने तुला दिलेली आहे. काय म्हणशील, कशा पद्धतीने पेलणार आहेस ही जबाबदारी?
नक्कीच माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर अजितदादा आणि पक्षातले इतर सर्व मला असणारे ज्येष्ठ आदरणीय नेते, त्यांच्या सगळ्यांच्याच मार्गदर्शनानं मी ही जबाबदारी पेलणार आहे. आणि राष्ट्रवादीचा जो विचार आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तोच विचार घेऊन मी तळागाळापर्यंत ज्या काही सर्वसामान्य युवती असतील, जे काही गरीब लोक असतील, तर त्यांच्यासाठी नक्कीच माझा प्रयत्न राहील. आणि ज्या पद्धतीनं पक्षाने आतापर्यंत माननीय आबासाहेबांच्यावरती विश्वास टाकलेला होता आणि जी जबाबदारी पक्ष देईल त्या पद्धतीनं जबाबदारी नक्कीच आबांनी समर्थपणे सांभाळलेली होती. अगदी तोच विचार घेऊन माननीय आबासाहेबांच्या आशीर्वादाने मी नक्कीच त्याच पद्धतीनं युवतींच्यासाठी जे काही गोष्टी करता येतील माझ्या या पदाच्या माध्यमातून त्या करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि जे काही आता सध्या आपण बघतोय की ज्या काही गंभीर समस्या आहेत महाराष्ट्रामध्ये, मग अतिशय आपण आता बघतोय की कोपर्डीची घटना असू दे, परवाच आमच्या सांगली जिल्ह्यात घटना घडली, अशा वेगवेगळ्या घटना घडतायत. त्यासाठी मी नक्कीच या युवतीच्या प्रदेशाध्यक्षाच्या माध्यमातून, या पदाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम युवतींसाठी या पद्धतीचा मी प्रयत्न करेन.
निश्चित, पण त्याचसोबत तुझं शिक्षणही सुरू आहे, आता ही मोठी जबाबदारीही आली आहे. किती कठीण असणार आहे पुढचा प्रवास तुझा? कारण आता जर बघायला गेलं तर घरातली सगळी जी जबाबदारी आहे ही तुझ्या खांद्यावर आहे.
नक्कीच माझं शिक्षणही चालू आहे आणि आज मोठी जबाबदारी माननीय ताईंनी माझ्यावरती युवतीची टाकलेली आहे. पण नक्की ज्या पद्धतीनं माननीय आबासाहेबांचं खरं तर महाराष्ट्रभर एक वेगळी इमेज होती, माझ्या पुढं तेही आव्हान असणार आहे की आबांची जी एक वेगळी इमेज होती की स्वच्छ चारित्र्याचे नेते म्हणून, तीही इमेज मला जपावी लागणार आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत की आबांचा सर्वसामान्यांच्या मध्ये असलेला सहवास किंवा त्यांचा मनमिळाऊ स्वभाव, त्यांची काम करण्याची पद्धत आणि एक आबांची मुलगी म्हणून पदापेक्षा सुद्धा ती खूप मोठी जबाबदारी मला वाटतीये आणि ती जबाबदारी या सगळ्याची विचारांची मी सांगड घालून नक्कीच अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करेन.
काय उद्देश ठेवलेत समोर? कारण तू जसं म्हणालेस कोपर्डी बलात्काराची घटना असेल, मराठे मोर्चे निघत आहेत ठिकठिकाणाहून, महाराष्ट्राचं राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. तुझ्या समोरचे नेमके कुठले प्रश्न असणार आहेत, काय उद्देश डोळ्यासमोर ठेवले?
खरं तर माननीय पवार साहेबांनी 50% आरक्षण महिलांसाठी आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आज महिलांचं सबलीकरण अत्यंत गरजेचं आहे. महिला सगळ्या क्षेत्रात आपल्याला पुढे येताना दिसत आहेत. तसं मला वाटतं की महिलांनी राजकारणात सुद्धा त्याच ताकदीनिशी पुढे यावं. नक्कीच सगळ्यात माझा पहिल्यांदा प्रेफर अत्याचार जे महिलांच्यावर होत आहे त्याच्यासाठी तर राहीलच, पण दुसरी गोष्ट आता जे आरक्षण पडतायत स्थानिक संस्थानामध्ये असू दे किंवा नगरपालिका सगळ्या आता इलेक्शन्समध्ये असू दे, पण कुठेही महिला जास्त सहभाग महिलांचा दिसत नाही. तर माझा तोही मानस राहील की या पदाच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांनी राजकारणात सुद्धा सक्रिय व्हावं आणि एक धाडस महिलांच्या मध्ये निर्माण करणंही गरजेचं आहे. कारण मी परवाच सांगितलं की बऱ्याचदा दुसरी गोष्ट म्हणजे अत्याचार होतात, पण बऱ्याचदा केसेस लवकर Late दाखल होतात आणि पॉझिटिव्ह गोष्टी सगळ्या असल्या तरी रिपोर्ट चेक करताना त्या काही निगेटिव्ह गोष्टी येतात, कारण Late इन्व्हेस्टिगेशन झाल्यामुळं. तर महिलांच्यात युवतींच्यात एक धाडस निर्माण करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी सुद्धा मी या युवती प्रदेशाध्यक्ष या पदाच्या माध्यमातून युवती काँग्रेससाठी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करेन.
निश्चित. आबांकडे जर पाहिलं तर तळागाळातला नेता, सर्वसामान्य नेता, अतिशय साधी त्यांची देहबोली, ह्या सगळ्या पद्धतीने आबांकडे पाहिलं जायचं. तुझ्याकडे पाहताना आबांची कुठली झलक आम्हाला बघायला मिळेल? आबांचे कुठले गुण जे तुझ्यामध्ये आहेत अशी लोकं तुला सांगतात?
तसं बघायला गेलं तर माझ्यापेक्षा चांगलं ते लोकच सांगू शकतील, पण माझी उंची आणि माझा चेहरा बऱ्यापैकी लोकांना साम्य वाटतं. पण आबांनी अतिशय म्हणजे इतकी वर्ष राजकारण केलं पण एकही भ्रष्टाचाराचा आरोप आबांच्यावरती नाहीये आणि मला वाटते की मीही माझी त्याच पद्धतीची इमेज टिकवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेन.
निश्चित. धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आणि तू म्हणालेस की आबांची उंची आणि तुझी उंची सारखी, आबांची निश्चितच उंची फार मोठी होती आणि ती उंची गाठण्यात तुला यश मिळेल अशी आमच्याकडनं ही अपेक्षा आहे. धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण बघू शकतो राष्ट्रवादी युवतीला स्मिता पाटीलच्या रूपाने एक नवीन चेहरा मिळालेला आहे आणि स्त्री सबलीकरण असेल किंवा महिलांचे जे प्रश्न असेल हे सातत्याने पुढे घेऊन येण्याचा प्रण या ठिकाणी तिने केलेला आहे. कॅमेरा पर्सन मनोज जयस्वाल सोबत ऋत्विक भालेकर, ABP Majha, Mumbai.